नमस्कार, CIP न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे कार्यसम्राट डी मोहन
त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन झालेले आपल्या माध्यमातून, काय सांगाल?
पक्षानं अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन आम्ही, मी, आनंद परांजपे साहेब, सदामामा आणि किसनराव तारमळे, प्रवीण खरात, सर्व मंडळी या ठिकाणी या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरिबांची सेवा होईल, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना ते आमचे सदामामा आमच्यासोबत आलेले आहेत, त्यामुळं अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि ह्या मदतीचा उपयोग गोरगरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा.
यांचे कार्यालयाचे उद्घाटन.
साहेब, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपली इथे युती होईल किंवा स्वबळावर?
महायुतीच्या सोबत आमची राज्यामध्ये युती आहे, महायुती यामध्ये आम्ही आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्षसुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सदामामा आहेत, मोहन आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, सूर्यवंशी आहेत, बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूनमताई त्या या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, सचिन पाटील आहेत, त्यांच्या विशेष सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत. आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झालं.
नगराध्यक्ष निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी खुलं आरक्षण पडलेलं आहे आणि त्याच्यासाठी अश्विनी पाटील यांचं नाव पुढे येत आहे, तर त्यांना पक्षातून उमेदवारी दिली जाईल का?
प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, ऑल इंडिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब या संदर्भातला निर्णय घेतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत, आमचं काम एकच आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही आलेलो आहे. आणि पुढच्या एक 15-20 दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा, आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल. आदितीताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील, बाकी आमचे सहकारी असतील, किसनराव तारमळे असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल, तटकरे साहेबांचा दौरा असेल, या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.